नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नवे सरकार स्थापन होताच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर ही मोठी घोषणा झाली. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. मतदानादरम्यान डीए वाढल्याची माहिती मिळाल्यावर माझ्या चेहऱ्यावर हसू उमटले. सामान्यतः लोक लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणत्याही राज्यात महागाई भत्त्यात वाढ होत नाही. अशा परिस्थितीत निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घ्यावी लागते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी वित्त विभागाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये वाढ जाहीर केली होती. अर्थ मंत्रालयाने मंगळवारी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली. त्यात स्पष्टपणे नमूद केले आहे की वाढीव डीए एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होईल. योगायोगाने निवडणूक सुरू होण्यापूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये या वर्षाच्या सुरुवातीला पन्नास टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. जम्मू काश्मीरमधील सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. या त्यामुळे त्यांचा डीए आता पन्नास टक्के झाला आहे. अर्थ मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्यांचा वाढीव डीए जानेवारीपासून लागू होईल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत डीए वाढवण्याच्या सरकारच्या सूचनेवरून वाढलेला डीए मे महिन्याच्या पगारासह थेट सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांना जानेवारी ते एप्रिलपर्यंतचा महागाई भत्ता आणि मे महिन्याची थकबाकीही मिळेल. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्यावर येईल की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. जुलैमध्ये अंतिम आकडेवारी आल्यावर धुके काही प्रमाणात दूर होईल असा अंदाज आहे आणि त्यानंतर आणि त्यानंतर डीए वाढ मंजूर आहे की नाही हे स्पष्ट होईल. धन्यवाद.